रामराम मंडळी राम ऋषकेश परिवार या संस्थेच्या वतीने दोन हजार चौदा सालापासून मौजे नाणेघाट या ठिकाणी रानबाजी महोत्सवाचं दरवर्षी आयोजन करण्यात येत आहे सालावादप्रमाणे याही वर्षी चौदा सप्टेंबर रविवार आहे त्या दिवशी रानबाजी महोत्सव नाणेघाट घाटघर तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे या रानबाजी महोत्सवाच्या साठी एकात्मिक आदिवासी विकास कार्या प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी मान्य देसाई साहेब त्याचबरोबर वन विभाग असेल कृषी विभाग आत्मा तसेच समस्त ग्रामस्थ घाटघर आणि चाइल्ड फंड या संस्थेच्या विशेष कार्यालय या वर्षीचा रानबाजी महोत्सव नाणेगा त्या ठिकाणी संपन्न होतोय या रानबाजी महोत्सवाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर आम्ही अभिमानानं सांगू शकतो की पुणे जिल्हा असेल त्याच्या पुढे जाऊन पश्चिम महाराष्ट्रामध्ये ओपन ग्राउंडवर होणारा रानबाजी महोत्सव हा सगळ्यात मोठा रानभाजी महोत्सव आहे याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे आणि या रानबाजी महोत्सवाच्या निमित्ताने ज्या काही आदिवासी भागामधील संस्कृती असतील त्याच्यामध्ये कलेची संस्कृती असेल त्याचं संवर्धन त्याचं जतन करायचा आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या भागामध्ये असणारे जे लोकगीत आहेत पारंपरिक त्या लोकगीतांचं त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे त्याचबरोबर बार आदिवासी भाग म्हटला तर डोंगर जंगल दर्या आणि हा निसर्गावर प्रेम करणारा हा समाज आणि निसर्गामध्ये असणारे जे पशु पक्षी आहेत त्यामध्ये गावठी जे जनावर आहेत गावठी ती नामशेष होत आलेले आहेत त्याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे म्हणून आणि ते, ते म्हणून त्या ठिकाणी त्या गावठी जनावरांचं आम्ही म्हणजे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि यासाठी सर्वांनी सर्वांनी गावठी गाय असेल म्हैस असेल ती सगळी त्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्याचं प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्याचबरोबर हे सर्व करता असताना या भागामध्ये असणाऱ्या ज्या काही रानभाज्या आहेत रानभाजी म्हटलं की नक्कीच माणसाचं आयुष्यमान हे वाढण्यास नक्कीच मदत झालेली कोरोनाने आपल्याला ते सिद्ध केलेलं आहे आणि अशा ह्या दुर्मिळ रानभाज्या त्या दुर्मिळ रानभाज्यांचं प्रदर्शन त्याची विक्री त्याच त्या ठिकाणी अगदी पाककला वेगवेगळ्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील या पाककलांचं स्पर्धा पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही आयोजित केलेले आहेत रानभाज्या म्हटल्यानंतर रानभाज्या यामध्ये व्हेज प्रकारल्या रानभाज्या ता असतात आणि नॉन व्हेज त्यामुळे खेकड्याची भाजी असेल माश्याची भाजी असेल चिकनची भाजी असेल ही पण भाजीचा आस्वाद पर्यटकांना त्या ठिकाणी घेता येणार आहे या भाजी बनवण्यासाठी आमच्या या ज्या माता भगिनी असणार आहेत ते एक वैशिष्ट्य सांगता येईल की कुठल्याही प्रकारचं केमिकल युक्त मसाले न वापरता अगदी सेंद्रिय पद्धतीचे किंवा घरगुती मसाले वापरून त्या भाज्या अतिशय चौदार पद्धतीनं त्या ठिकाणी त्या बनवण्यात येतात त्या सगळ्यांचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक मंडळींनी त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने यावं असे मी या निमित्तानं आयोजक म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो या रानभाजी महोत्सवाच्या निमित्ताने ज्या काही सहकार्य करणाऱ्या सर्व संघटना असतील संस्था असतील <Sess> <Sess> या सगळ्यांना मी या निमित्तानं आमंत्रण देतो आधी काय बोलणार नाही पुन्हा एकदा या रानबाजी महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि शेवटचं एकच सांगतो निसर्ग आपला गुरु आणि तेथूनच आमचं जीवन सुरू धन्यवाद जय हिंद राम राम मंडळी